रामकृष्ण हरे. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असा अभंग आहे कान्हा वाणी रंग माझ्या विठूचा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. कान्हा वाणी रंग माझ्या विठूचा विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. कान्हा वाणी रंग माझ्या विठूचा विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. पिवळा पितांबर अंगी सेला विटेवरी उभा, कटेवरी ठेवणी हात विठू सावळा. पिवळा पितांबर अंगी सेला विटेवरी उभा, कटेवरी ठेवणी हात विठू सावळा. कान्हा वाणी रंग माझ्या विठूचा विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. कपाळी शोभे अबीर बुक्का चंदनाचा टिळा, गळ्यामध्ये शोभत असे तुळशीच्या माळा. कपाळी शोभे अबीर बुक्का चंदनाचा टिळा, गळ्यामध्ये शोभत असे तुळशीच्या माळा. कान्हा वाणी रंग माझ्या विठूचा विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. युगे 28 उभा हो विटेवरी उभा, भक्तांच्या संकटी धावून येत असे राजा. युगे 28 उभा हो विटेवरी उभा, भक्तांच्या संकटी धावून येत असे राजा. कान्हा वाणी रंग माझ्या विठूचा विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. पंढरीचा महिमा गाजे गाजे घरोघरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल राम कृष्ण हरी. पंढरीचा महिमा गाजे गाजे घरोघरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल राम कृष्ण हरी. कान्हा वाणी रंग माझ्या विठूचा विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा.
पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. धन्यवाद.